ही काही अचानक घडणारी गोष्ट नाही आहे. म्हणजे काल पाळी आहे आज नाही, असं कधी होत नाही.
अच्छा. Menopause म्हणजे नक्की काय आहे? म्हणजे आपण पिरियड्सबद्दल बोलतो त्यावेळेस माहिती आहे की हे हे फिजिओलॉजिकल चेंजेस होतात आणि मग त्यानंतर पिरियड सुरू होतात, पाळी सुरू होते आणि मग ती एका पॉईंटला थांबते. तर हे एक्झॅक्टली काय आहे ह्युमन बॉडीजमध्ये आणि हे फक्त आणि फक्त माणसांमध्ये होतं का इतर प्राण्यांमध्येही होतं, याच्याबद्दल आपण बोलू शकतो तर.
सो <laughs> आपल्याला माहिती असतं की बाळ जेव्हा मम्मीच्या आईच्या पोटात वाढत असतं तर जी फिमेल बेबी असते तिच्याकडे एक ओव्हेरियन रिझर्व्ह असतं, म्हणजे तिचे जे अंडाशय असतं त्याच्यामध्ये काही अंडी असतात आणि जसं आपण मोठे होतो तसं त्या अंड्यांची अमाऊंट जी असते, नंबर जे असतं तो कमी होत जातो.
<chuckles> हं. हो.
तर ज्यावेळेला पाळी सुरू होते साधारण बारा अकरा बारा तेरा वर्षाला, तेव्हा साधारणपणे पन्नास हजाराच्या आसपास अंडी उरलेली असतात. ती आपल्याला साधारण पंचेचाळीस पन्नासाच्या वयापर्यंत पुरायची असतात.
ओके.
तर Menopause म्हणजे काय बाय डेफिनेशन की जेव्हा पिरियड्स थांबतात बारा महिन्यासाठी कन्झेक्युटिव्हली, मग आपण त्याला Menopause म्हणतो. मग त्याच्यामध्ये एज रिलेटेड ज्या गोष्टी असतात, थोडे ग्लोबल एज, ॲव्हरेज एज साधारणपणे बावन्न वर्ष आहे.
हं.
इंडियामध्ये किंवा एशियन कंट्रीजमध्ये forty six to forty eight म्हणतात. मग परत त्याच्यामध्ये अर्ली Menopause आणि प्रिमेच्युअर ओव्हेरियन इन्सफिशियन्सी असे वेगवेगळे टर्म्स वापरले जातात जे त्या फंक्शन संपण्याबद्दल, म्हणजे ओव्हरीमधले एग्ज संपल्याबद्दल किंवा त्याचं जे प्रोडक्शन संपल्याबद्दल आहे.
ओके. हं.
पण बेसिकली Menopause म्हणजे काय, तुम्ही बाळ प्रोड्यूस करण्याच्या कॅपॅसिटीमधनं बाळ न प्रोड्यूस करायच्या कॅपॅसिटीमध्ये ट्रान्झिशन करता.
ओके.
नाही मॅडम म्हणला तसं की प्रत्येकाच्या अंडकोशामध्ये, प्रत्येक महिलेच्या अंडकोशामध्ये एक फिक्स नंबर ऑफ बीजांड असतात.
हं.
जसं दर महिन्याला पाळी येत राहते तसं एक साधारणतः तीस पस्तीस वर्ष ही बीजांड तयार होत राहतात आणि एक पॉईंट असा येतो की जिथे ती बीजांड संपतात.
हं.
म्हणजे थोडक्यात त्या ओव्हरीची एक्सपायरी म्हणू आपण, की तिची एक्सपायरी डेट आहे.
हं. हो.
सो ही एक्सपायरी डेटला आपण Menopause म्हणतो की ती बीज तयार नाही झालं की ऑब्व्हियसली जे काही हॉर्मोन्स असतात ते हॉर्मोन्स जवळजवळ शून्य होऊन जातात. हे हॉर्मोन्स शून्य झाले की डेफिनेटली मग मासिक पाळी येत नाही.
हं. हं.
सो ही एक संक्रमणावस्था आहे की जसं एखादी मुलगी वयात येते तेव्हा ते हॉर्मोन्स वाढायला सुरुवात होते आणि जेव्हा पाळी जाते त्यावेळेला ॲक्च्युली ते हॉर्मोन्स जवळजवळ शून्य होतात आणि त्याच्यामुळे मासिक पाळी चालू होत नाही आणि मग ह्याला आपण Menopause म्हणतो.
हं. ओके.
आता हा Menopause जो आहे हा दोन तीन प्रकारे होतो.
हं, हं.
म्हणजे वय हा एक क्रायटेरिया आहे. दुसरं, जर का काही ऑपरेशन झालं की गर्भाशयाची पिशवी काढून टाकली तर अशा वेळेला Menopause येऊ शकतो किंवा काही गोळ्या दिल्या तर येऊ शकतो किंवा जर का खूप दिवस जाण्यासाठी जेव्हा आपण उपाय करतो, उपचार करतो, त्यावेळेला जर का खूप हॉर्मोन्स दिले किंवा खूप हे बीजांड तयार केली, तर अशा वेळेला ते अन बीजांड जे आहेत ते लवकर संपतात.
हं. अच्छा. हं, हं, हं.
ती लवकर संपली तर त्याच्यामुळे पण Menopause येऊ शकतो.
हं. ओके.
पण वयानुसार जो Menopause येतो तो साधारणतः अठ्ठेचाळीस, पन्नास, बावन्नाव्या वर्षी येतो. अंदाजन तो आपल्या आईला, आपल्या मावशीला, आपल्या आजीला जेव्हा आलाय त्याच्या अंदाजन येतो.
हो.
फिक्स काही नाही, हे काही मॅथ्स नाही म्हणजे.
ओके. हं, हं.
त्यामुळे एक साधारणतः त्या वेळेला येतो.
ओके.
सो ही जे चेंजेस आहेत ह्या चेंजेसला आपण Menopause म्हणतो. पण त्याच्यामध्ये मला सांगायचं असं वाटतं की ही काही अचानक घडणारी गोष्ट नाही आहे. म्हणजे काल पाळी आहे आज नाही असं कधी होत नाही.
अच्छा. हं.
तर ही एक डेव्हलप होणारी सिच्युएशन आहे. ती साधारणतः चालू होते वयाच्या एक चाळीसाव्या वर्षापासूनच चालू होते, की हळूहळू बीजांड कमी व्हायला लागतात, हळूहळू हॉर्मोन्समध्ये बदल व्हायला लागतो, ते हळूहळू कमी कमी व्हायला लागतात आणि मग साधारणतः कुठेतरी अठ्ठेचाळीस पन्नासाव्या वर्षी ती पाळी थांबते.
हं. हं, हं.
तर ह्या अगोदरच्या याला आपण पेरीमिनोपॉज असं म्हणतो.
ओके.
म्हणजे मिनोपॉजच्या आजूबाजूला होणारी गोष्ट असं आपण म्हणजे Peri menopause म्हणजे Menopause यायच्या अगोदर ज्या गोष्टी होतात त्या.
हं, हं, हं. बरोबर.
आणि मग पाळी थांबते. आणि मग जसं मॅडम म्हणलं की जर त्या महिलेची पाळी ही साधारणतः बारा महिने नाही आली सतत सलग, तर त्या गोष्टीला आपण Menopause म्हणतो.
हं. Okay, okay.
So ह्या पद्धतीने Menopause हा येतो आणि हा Menopause आल्यानंतरही पुढे बदल होत राहतात. म्हणजे असं नाही आहे की चाळीसाव्या वर्षी चालू झालं, पन्नासाव्या वर्षी मे बी संपलं की झालं, ते चालू राहतं.
हं. हं.